याची चौकशी करा. याच्यात हे इतके लोक येतात, हे आता धरलेले दोन, आणखीन दुसरे दोन, हे स्वतः धनंजय मुंडे, असे 8-10 जण आहेत त्याच्यात. यांची चौकशी नको व्हायला. आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही, ते नार्को टेस्ट करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या, नार्को टेस्ट करा म्हणून. होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. गृह मंत्रालय आमच्या SP साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार, सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्ट. अरे हा, मी जातो आणि आरोप नाही करत, माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला. भाषणं झाली असती, ते होत असतं जात असत, पण असे खुनापर्यंतचे आरोप, घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत. तू सीबीआय काय म्हणतो, तू त्याच्या पुढची कोणची काय असेल त्याच्यात मी तयारी. मी तर म्हणतो नार्को टेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे.
पाटील, त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्हीच माणसं पाठवली, मी त्यांना भेटलो, अनेक लोक येतात, फोटो काढतायत, भेटतात.
मग हेच केलं आयुष्यभर तो. दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच म्हणायचे, हे मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचेच म्हणायचे. तुला आयुष्यभर ते काय झालं, तू सटकत गेला, पण आता नियतीला हे मान्य नाही, त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का घातला. आता सगळ्या महाराष्ट्रातले 6 करोड मराठे फोटो काढतेत, येतेत, कोणाला नाही म्हणतो मी इथं, मय येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचं ऐकून? आणि ते मय येत म्हणला का ते लोक? हा, हे दाखव रे.
आणि असं सुद्धा म्हटलं की या
आता या कोराच होऊन द्या ना. आता मय लोक आहेत ना ते, मयचे तो संग बोलले नाही ना,
केंद्रीय मंत्री येणार आहे. केंद्रीय
दोघ जण बोलते ती अटक झालेली.
केंद्रीय मंत्री इमानदारीने तब्येत खराब आहे. केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण
केंद्रीय मंत्री
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री,
हा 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 हा
आपलं काय काय नाव आहे त्याचं, कृषी मंत्री
हा, कृषी मंत्री ते हो, भरणे मामा.
नाही नाही, केंद्रातला मंत्री
हा, ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग हा, मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय दिलं एवढं.
शिवराज चव्हाण आहे, मला माहित नाही. त्याच कार्यक्रमात ते सगळे
मग आता
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी. आम्हाला काय देऊ बी नका म्हणजे, आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काय दाखवू नका म्हणजे, भरोसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि यांचं बोलणं झालं का?
हा, झालं बोललं. आणि दुसरी गोष्ट, अंतरवालीमधून दोन चार जण घेतले बरं का भेटायला. ह्याच्याकडे काहीच नाही.
कोण जातं हो त्यांच्याकडे आता अंतरावलीला?
हा, मग दोन चार जण घेतले आज. आज नाही, काल काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल.
ह्यो विषय महाराष्ट्रासाठी सिरियस म्हणून वेळ घ्यायला लागला.
सिस्टीम
नाही नाही नाही, हे नव्हतं बोललं, हे समाधाने गेलते, म्हणजे ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले.
आपल्याकडे जी हा
हे तर चर्चा हे केली तरी त्या म्हणजे असंच नाही जाऊन बोलायला लागले, म्हणजे असं तर कोणी बी बोलतोय, पण काहीच फरक नाही म्हणजे त्याच्याकडे.
हा बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं पण कोणी डोकं नसेल लावलं एवढं. तुम्हाला सांगतो ना, आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
ऐका ना, ते कुठंच काय तुम्ही भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर.
दोन आरोपी बोलते का?
आणि तुमचं नाव बी कुठं झोपलं नाही.
त्यांना म्हणा, त्यांना म्हणा हा.
ऐका ना, त्याला म्हणलं आमच्या नावाचं ते म्हणजे तुमचं नाव कुठं झोपणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नका, कसले कामात तुम्हाला सहकार्य करून म्हणजे तुम्हाला.
हा, त्यांनी शुक्रवार कम लावला बरं? आता मागच्या शनिवार केला.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परवा दिवशी 2 दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री ते लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा, मग ते शुक्रवार म्हणले ना, म्हणतो मीच त्यांना म्हणलं शुक्रवार पस्तर करा, ते म्हणे मंगळवार पस्तर कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पस्तर करून टाका. त्यांना 2-3 दिवस जास्त
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली
जाऊ द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं 2-3 दिवस.
असं का?
हा,
हे मग आता जाणच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येत आहे, 1-2 दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राहा इकडे ह्यांच्याकडे, ते म्हणजे साळीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार पस्तर ऐका ना, भरोशाचा काय विषय नाही, शुक्रवार पस्तर आपलं होऊन जाणार आहे.
आता मागच्या वेळी म्हणलं रविवारी होईल म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पुस्तक 100% होते आता.
किती देतो मला?
मी त्यांना बोललो ना.
2 कोटी.
हा.
चल मग मला काय, माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तर टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे ते 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होतात त्या कार्यक्रमाच्या. ते कार्यक्रम आता भारताचा तिथं यायचं म्हणजे
हो, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं.
मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये तुमचं कामा.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी तुमचं काय बोलत धनंजय मुंडे तुमचं
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमरराव, मला तर आवाजच बोलले ते अमरराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या स्वतः.
म्हणजे फोनवर बोलले का?
म्हणलं मी नाही येणार.
हा.
नाही तर म्हणले मग पाठवतो म्हणले कांचनला पेमेंट घेऊन.
त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला, काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणले मला, पण तुम्ही सांगितलं म्हणजे 63 64 तेवढ्या पाहिजेत म्हणले मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना 64 64. मी तुम्हाला अगोदर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू.
हा
आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ. आपल्यावर नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ.
हा.
आपण कोणाला
आणि ते मला एवढं, मला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार आणि मी त्याला बी संपणार नाही म्हणले.
हा,
मी त्याच्या बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला.
तर तुम्ही तुमचं कसं करा म्हणा त्यातलं, पण आपण गरीब माणसं, आपलं काय, आपले पैसे भेटले बघा, विषय संपला.
हा हा, नाही बरोबर.
हा, त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले 1.5 कोटी द्यायला म्हणायचं.
ते आपल्याला काहीतरी. हम्म.
म्हणजे ह्यांना तुम्हाला दोन, तुम्हाला मी 50 देतो, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्या ना तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही, मी नाही, मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी बी काय म्हणेल मला त्या माणसाचं चौकशी दिली
हा, माझ्यातल्या 2 कोटी मधले तुम्हाला 50 लाख देतो ना मी, मला 1.5 कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बुवा, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 कळत आता, काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे मुंडेल बी सांगा, शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही कळत.
काय काय म्हणले?
काय नाही चुकलंय मला.
हा, पण त्यांना म्हणा खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही
हे असं तीन चार जण, तीन चार जण बरं का. आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव सगळं येणार आहे त्यांची डिटेल कोण कोण.
उद्या
हा,
उद्या कसं जाईल मग कोण
पण त्यांच्याकडे काहीच नाही. मग बोलणं झालं म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही, नुसते भुसकाटात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण काल बी गेलते का?
आता तर पण हा, बरोबर. काल गेलते काल.
असं का?
हम्म. मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडं काय?
आपण कोणी नाहीच ना त्यांच्याकडे.
जा, तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा, आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय तर तिकडं.
हा. तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, आपल्याकडे कोणाकडेच नाही.
हा. ते म्हणले ते तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून उपयोग
तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं 63 60 64 काय असतं ते सगळं द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं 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 देऊ त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये येणार करू म्हणा आपण त्याचे.
मी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत?
नाही ना, ते मशीन घेऊन या तुम्ही, कसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवीन.
चालतं.
हा, माझी दीड मोजिले, बाकीचे तुमचा आवाज देईन करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही, काय नाही.
हो हो.
ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आणि कोण संभाषण करतो?
ते दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे संपर्कात नाहीत, ते दोन आरोपी हे करते ते की ते 1.5 कोटी 2 कोटी त्यातले 50 घ्या. मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा, तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उपटा पैशासाठी द्या. इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी. अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी, जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी, आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना 64 का 34 काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायला सांगितले. मग हे पैसे घेणार देणार बदनाम करणार, मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार, जेवणात घालणार, किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची, मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा, आणि ते ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची. मग ते तसे डाव. तुम्ही म्हणले ना, मग प्रश्न विचारला ना तुम्ही <clears throat> की त्यांचा माझं काही संपर्क नाही का?
धनंजय मुंडे असे म्हटले की त्यांचा आणि माझा काही संपर्क नाही, जरांगेंचे
हा संपर्क नाही का? तो संपर्क नाही, ते त्यांचे बोलणे ते शिडीआर घ्यायला पाहिजेत सरकार, मुख्यमंत्री साहेबांनी. हे लय गंभीर विषय. ह्यो आता फक्त ओबीसी जाडून लपायला लागलाय, याच्या आधी जातीच्या आडून लपत होता, आता ओबीसी जाडून लपतोय. तुम्ही असं केलं ओबीसी तमकं केलं म्हणून केलं, इथं ओबीसी समान नाही. तू तोही दलिंद्री, तोही घाण वर्तणूक, विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक, ह्यो आरक्षणाचा विषयच नाहीये. ते 4 दिवस लेट मिळेल मराठ्याला किंवा ओबीसीला मिळेल, ती भागच नाहीये इथं. इथं जीवना मरणाचा प्रश्न आहे. तू कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू, आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना. तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं, ते बोलायला हे त्यांच्या मोबाईल मध्ये, आमच्याकडे नाही. ते शिड्यावर काढा तवाची.
त्या कार्यकर्त्याची झाल्टा फाट्यावरही भेट झाली नसल्याचं म्हटलं आहे.
आरोपी आणि धनंजय मुंडे.
बरं साहेब, काय करायचं?
गडबड करू नका. मला माहिती आहे तुम्ही तुम्हाला तयारी पाहिजे.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी आहे ना का? रविवारी येतो मग साहेब.
नवी गाडी पाहिजे असेल तर मी देतो तुम्हाला, पण आता नाही देऊ शकत, मी अडचणीत आहे. आता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईन.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहे का मग परत?
नाही, मी सोमवार रविवारी.
उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी तुम्हाला बोलतो.
परवा, परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परवा.
गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठे भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठे होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची. परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठे भेटले, काढा लोकेशन. हे आता मागं पुढे जाणार नाही मी सुद्धा. आणि तो मागं वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठाला. भाषण ठीक आहे, भाषणापुरतं ठीक आहे, आम्ही तुमच्यावर भाषण करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले. आणि हे खूप मोठा सूत्रधार आहे, प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना. तो अविश्वास कशावर आहे? CBI, brain mapping आणि नार्को टेस्ट. मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट तो आधी मी करतो, बघ करतो का नाही. जातो आणि खानदानी 17 बाप झोपून पैदा झाले अवलाद आपली नाही. ओरिजिनल एका बापाची क्षेत्रीय मराठीची अवलाद आहे. कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्हीच उठवायचंय. इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही, आयुष्यात वागलो नाही. माझ्या दम असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली. मला जर करायचे असते तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खुपशेला, कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात आहेत. लढाई करायची तर समोर, शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं, शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं. ही आमची वृत्ती आहे. घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही. पाठी मागून तो वार अजिबात नाही. काय असेल ते समोरासमोर. तू आणखीन तरी शान होय, तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार, कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या, आमच्या नाही.
अशा अशा किती रेकॉर्डिंग आहे पाटील?
लय यात कालपासून ऐकत होतो, बेजार झालो त्या ऐकू. त्याच्या सुद्धा आहेत काही, त्या नाही काढणार. मी मागेही सांगितलं, त्याची बायको आलती, बाईच्या आडून पदराच्या आडून गेलं, पण वार नाही करत मी. हाकून दिलं, नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत. त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या.
हॅलो.
चुलत बहिणीचं चुलत बहिणीच आहेत का?
हॅलो.
हे असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई आहे, कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असतील त्यांना काही मोठ्या मनाने, कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेलते, त्यामुळे बोलत असेल कोणा कोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे. मी तिकडे नाही घुसणार, मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त. तूच घातपात घडवून आणायचं ठरवलं होतं, याच्यात तूच आहे. बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळते. ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल, तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळे कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायला मी चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा, पण माझी इच्छा आहे त्यांच्याकडे खूप माहिती, त्यातले एक जणाकडे तर अति माहिती.
तुमच्याही अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत.
आणि मी तर म्हणतो ओपनच होऊन दे ना, मी काय नाही म्हणतो का, मी काय नाही म्हणतो का? काही असू दे, काही असू दे. आता तो हे खोटं नाटक केलंच ना, व्हिडिओ बनवून आणणारे, परदेश परराज्यात जा रे, तुम्हाला एवढ्याले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जाते उलटालात, मग ते तर करतोच ना तू खोटं नाटक. काय व्हिडिओ व्हायरल करायचे, रेकॉर्डिंग व्हायरल करायचे, आम्हाला बदनाम करायचं. तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या, आम्ही प्रत्युत्तर दिलं, झाला विषय.
पाटील, जे आरोपी आहेत,
पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या, मग मी सिरियस घेतलं.
पाटील, जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते.
मला काहीच काढायचं नाही मागचं, कोणी जवळचं आहे लांबचं आहे याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं. जवळ कोण असतो? जुनी एक म्हण आहे साहेब, एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना, जीव बी गेला तरी शत्रू तो तिथंच सोडायचं. हे मराठ्यांचं आहे. गोड बोलून जवळ घ्यायचं आणि मग हात काढायचा, असे नसतात जवळचे. आणि ज्या जातीसाठी मी करतोय, कुटुंब डावर लावला ह्या मनोज जरांगेनी, माझ्यासाठी नाही, माझा बांध फोडाय म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे, मराठ्यांना आरक्षण मिळवून देतोय म्हणून हे शत्रुत्व आहे माझ्यावरती. कुटुंब तर डावर लावलं, मी सुद्धा लावलंय स्वतःला सुद्धा, हटलो नाही, हटणार बी नाही. उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार, पण हटणार नाही. मी समाजासाठी हे काम केलंय. मी का असं का माझा बांध फोडाय म्हणून सगळ्या समाजाचं तो करायला लागलो माझ्या बांधासाठी, माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून हे शत्रू येत मला. आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात म्हणण्यापुरतं असतं, वैर हे भाषणात म्हणण्यापुरतं असतं. अरे खरोखरच वैरी शत्रू झालेत, हे सुपाऱ्या द्यायला लागले डायरेक्ट. ही सोपी साधी गोष्ट नाही वाटतं तेवढं. म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलंय, सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलंय, अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. आता मजा बघायचे दिवस नाहीयेत माझ्यावर वेळ आली म्हणून. आता सगळ्यांनी याच्या सखोल जाण्याची गरज आहे. आणि मी जर याच्यात काही दोषी असतो, मी सखोल जा म्हणलो नसतो, मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं, मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं, मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना. मी तयार आहे ना सगळ्याला, मी कशाला आव्हान केलं असतं. आता ही असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली.